त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती बुद्धराष्ट्र सामाजिक संस्थेच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती बुद्धराष्ट्र सामाजिक संस्थेच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी एक दिवा त्यागाचा हा कार्यक्रम घेण्यात आला. प्रारंभी सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, शहर सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, DK ग्रुपचे संस्थापक दशरथ कसबे, बुद्ध राष्ट्र संस्थेचे संस्थापक अजित गादेकर, बॉबी संस्थेचे संस्थापक अजित गायकवाड, रमाई संस्थेचे संस्थापक राजाभाऊ माने, चंद्रकांत निंबर्गीकर, संस्थेचे संयोजक संजय बनसोडे, प्रमोद चंदनशिवे, अमोल सोनवणे, मल्लीनाथ रामशेट्टी, गजानन होटकर, शांत साबळे, उत्सव अध्यक्ष अजित लोंढे, कार्याध्यक्ष संजय बनसोडे, विजय गादेकर, अमोल शिंदे, अनिल खराटे, आदित्य कांबळे, आकाश गंटोल, सूरज कांबळे, बापू चंदनशिवे, अजय वडतिले, रोहन गायकवाड, मनोज जाधव, अजय प्रक्षाळे, बाळू साबळे, अनिकेत वडतिले, सागर गायकवाड, सोनू गायकवाड आदींची उपस्थिती होती.
माता रमाई यांच्या 126व्या जयंतीनिमित्त बुद्धराष्ट्र सामाजिक संस्थेच्या वतीने मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरच्या प्रभाग क्रमांक 1च्या वतीने एक दिवा त्यागाचा हा उपक्रम बुद्धराष्ट्र सामाजिक संस्थेच्या वतीने आज जयंतीनिमित्त एक दिवा त्यागाचा हा उपक्रम बुद्धराष्ट्र सामाजिक संस्थेच्या वतीने अभिवादन करण्यात आला.